Audio Jungle. Audio Jungle.
मी प्रमिला मडके, मंडल कृषी अधिकारी बेल्हा. आज आपण सुरेखाताई काटे यांच्या ऊस पाचट व्यवस्थापन प्रात्यक्षिकासाठी निमगावमधले सगळे शेतकरी बांधव उपस्थित झाले आहेत. आता जाधव भाऊनी, गणेश भाऊनी, मॅडमनी सांगितलं ऊस पाचटचं महत्त्व. तर मी कृषी विभागाच्या माध्यमातून सगळ्या शेतकरी बांधवांना आवाहन करते की जे ऊसाचं पाचट निघतं ते काही लोक जाळून शेती मोकळी करतात. ते तसं केल्याने तुमच्या शेतीला शेतीमध्ये तोटाच होणार आहे. तर जास्तीत जास्त ऊस पाचट व्यवस्थापन करून कुजवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्या शेतातलं सेंद्रिय कर्ब वाढणार आहे. सेंद्रिय कर्ब वाढल्याच्या नंतर तुमचं आर्थिक उत्पन्न पण वाढणार आहे. त्यासाठी मी सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करते की ऊस पाचट व्यवस्थापन करावे. तसंच अजून एक सांगते की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी कृषी विभागाच्या विविध योजनांचा लाभ घेऊन बांधावरती फळबाग लागवड, बांधावरती बांबू लागवड, बांधावरती इतर शेवगा ही झाडं पण लागवड केली जातात. तसेच सलग क्षेत्रावरती नवीन योजना आली आहेत बांबू लागवड. ज्या शेतकऱ्यांना बांबू लागवड करायचं असेल त्यांनी मॅडमशी संपर्क साधून कागदपत्रांची परिपूर्तता करावी आणि कृषी विभागाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा, ही तुम्हाला नम्रपणे आवाहन करते. धन्यवाद.
मित्र हो, आज आपण निमगाव सावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, सौ सुरेखा काटे यांच्या शेतावरती पाचट कुट्टी केल्यानंतर केलेल्या व्यवस्थापनाचं एक प्रात्यक्षिक घेत आहोत. तर आता आपण पाहिले की सदर ऊस हा हार्वेस्टरने तुटलेला आहे. हार्वेस्टरने तुटल्यामुळं आपल्याला संपूर्ण पाचट हे आपल्या शेतामध्ये आपण आता पसरलेला आहे. आपण साधारण तीन प्रकारे पाचट कुट्टी आपल्या परिसरात करू शकतो. एक तर अशा पद्धतीने हार्वेस्टरने तुटलेली पाचट कुट्टी करू शकतो. दुसरी गोष्ट, आपल्याकडे जे पाचट कुट्टीचे मल्चर आहे, मल्चरच्या साहाय्याने जर पाचट कुट्टी केली तर त्याने सुद्धा पाठीमागे खोडके मारले जाते आणि पाचट कुट्टी उत्कृष्ट होते. तिसरा एक प्रकार आहे की ह्याच निमगाव सावा गावात डोंगराकडच्या कडेला काही जमीन आहे, त्या ठिकाणी जर आपण मल्चर मल्चरच्या साहाय्याने जर पाचट कुट्टी केली तर त्या ठिकाणी प्रॉब्लेम असा येतो की आपली खोडकी उपसली जाते. तर त्या ठिकाणी आपण जे हवेच्या साहाय्याने जे पाचट ओढलं जातं त्या मशीनने पाचट कुट्टी करू शकतो. आणि ती पाचट कुट्टी केल्यानंतर आपल्याला त्या पाचट कुट्टी केल्यानंतर मात्र आपल्याला कोयत्याने खोडके मारणं ही काळजी गरज आहे. अशा पद्धतीनं आपण आपल्या परिसरात तीन पद्धतीचं पाचट कुट्टी ठेवू शकतो. किंवा एखादा शेतकरी ज्याला पाचट कुट्टी करायची नाही तर तो पाचट जरी केलं तर ते पाचट दोन्ही बाजूने मारून पाचट ठेवू शकतो. आता ह्या प्लॉटला जर आपण पाहिलं तर हार्वेस्टरने ऊस तुटलेला आहे आणि त्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं ऊसाची खोडकी मारली गेलेली, अशी गेलेली खोडकी की जेणेकरून आपल्याला याला कोयत्याने मारायची गरज नाही. मग ह्या त्या फोडकीवरती ही फोडकी आपण अशा पद्धतीने मोकळी करायची जेणेकरून पाचट खाली खालच्या वरम्यामध्ये येईल. तदनंतर आपल्याला ह्या पाचटावरती एक पाण्याची आपल्याला पाळी द्यायची. हे पाणी दिल्यामुळं हे पाचट खाली बसणार आहे आणि हे पाचट खाली बसलं की आपल्याला वापसा कंडिशन जमिनीमध्ये असताना त्या पाचटावरती साधारण एक पन्नास किलो युरियाची गोण आणि स्फुरद म्हणजे सुपर फॉस्फेटची एक गोण याच्यावरती आपल्याला टाकायची की जेणेकरून पाचट हे लवकर कुजत नाही. पाचटावरती साधारण एक महिन्याचा थर असतो. आपण जर सोयाबीन वगैरे पीक घेतलं तर एकाच वीस हा त्या पाचटाचा शेण रेषा असतो त्या पिकाचा, त्यामुळे ते एक महिन्याच्या आत कुजतं. पण पाचट मात्र एकाच एकशे चाळीसचा नत्र गुणोत्तर असल्यामुळं पाचट लवकर कुजत नाही, म्हणून आपण त्या पाचटावरती युरिया टाकतोय, सुपर फॉस्फेट टाकतोय, जेणेकरून त्याचा रेशो कमी होईल. आणि पाचट लवकर कुजण्यासाठी यावरती आपण डिकम्पोजिंग बॅक्टेरिया त्यांचा आपण एक स्प्रे घेणार आहे की जेणेकरून ते पाचट लवकरात लवकर कुजेल. असं पाचट झाल्यानंतर आपण काय करणार आहोत की एक पाणी दिल्यानंतर पंधरा दिवसांनी जमिनीला वापसा होईल. त्यावेळेस बगा कातरणे यंत्राने ह्या ज्या पाचटाच्या दोन्ही भुजा आहेत त्या भुजा कातरल्या जातील आणि हे ट्रॅक्टर साधारण तिकडून फिरून येईल. ही सरी गेल्यानंतर आपण ह्या सरीला हात सुद्धा लावणार नाही, डायरेक्ट तिसऱ्या सरीमध्ये ट्रॅक्टर येणार आहे आणि आल्यानंतर दोन्ही भुजा मारणार आहे, म्हणजे ट्रॅक्टरचा वेळ सुद्धा वाचणार आहे. आणि अशा पद्धतीनं तदनंतर पुन्हा पंधरा दिवसांनी जे आपण त्या पाणी देणार आहोत, राहिलेली जी सरी आहे ती आपण बगा कातरणार आहे, म्हणजे शेतकऱ्याला पाचट उचकटायचा जो प्रश्न असतो तो शेतकऱ्याचा राहणार नाही. आणि साधारण असे केल्यानंतर अडीच ते पावणे तीन महिन्यामध्ये त्या पाचटाचं उत्कृष्ट असं सेंद्रिय कर्बात रूपांतर होईल. आपण जर पाहिलं तर असं काळपट पाचट तांबूसर पाचट होईल, जेणेकरून आपल्याला जी मोठी बांधणी करायची त्यावेळेस स्वतः पाचटाची कोणती अडचण होणार नाही. आणि ह्या पाचटाला जे आपण वर्षभर जे घटक दिले, आपण नत्र दिले, स्फुरद दिले, त्यापासून हे पाचट तयार झाले, ते पाचट आपल्या पिकाला त्याच पिकाला उपलब्ध होईल. तदनंतर साधारण जर विचार केला तर समजा एका एकरात जर आपला आठ टन जर आठ सरी ऊस असेल, जर ऐंशी टन व पाचट गेला असेल तर त्या ऊसापासून सरासरी आपल्याला आठ टन पाचट मिळते. आणि सरासरी जर आपल्या परिसराची जर उत्पादकता पाहिली तर चाळीस टन जात असेल तर आपल्याला सरासरी चार टन पाचट मिळते. परंतु समजा आता ह्या शेतकऱ्याचा ऐंशी टन गेले तर आपल्याला सरासरी आपल्या पाच ऊसाच्या उत्पन्नाच्या बारा टक्के पाचट हे आपल्या आपल्याला मिळते. त्यामुळे जर शेतकऱ्यांनी जर व्यवस्थित व्यवस्थापन केलं तर तेच पाचट कुजून त्याच पाचटाचे घटक आपल्या पिकाला मिळतील आणि शेतकऱ्याच्या उत्पादनात वाढ होईल. आणि जो दिवसेंदिवस आपल्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन घटत चाललाय तो घटलेला ऑर्गॅनिक कार्बन अत्यंत उत्कृष्टपणे आपल्या जमिनीचा हळूहळू वाढेल. साधारण सात ते आठ वर्ष पाचट कृती जर शेतकऱ्यांनी केली तर आज जो झिरो पॉईंट दोन झिरो पॉईंट तीन जो आपला सेंद्रिय कर्ब आलाय तो कर्ब आपला
नमस्कार, मी सुरेखा ज्ञानेश्वर काटे. आज माझ्या शेतावर कृषी विभाग मंडल अधिकारी यांचे सर्व अधिकारी पाचट व्यवस्थापन कसं करावं याचं मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत. धन्यवाद.
नमस्कार, मी सीमा शंकर गाडेकर, कृषी सहाय्यक, निमगाव सावा.
जुन्नर तालुक्याचे मार्गदर्शक श्री गणेश भोसले सर व मंडल कृषी अधिकारी प्रमिला मडके मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ऊस पाचट व्यवस्थापन कार्यक्रम घेत आहोत. निमगाव सावा गावचे दोनशे पाच हेक्टर क्षेत्र ऊसाचे आहे व बावन्न एकर ऊस तोड झालेली आहे. आज माझ्यासोबत श्रीमती प्रमिला मडके मॅडम व कृषी मित्र निमगाव सावा गावचे गणेश बोऱ्हाडे सर, उत्तम जाधव तसेच गणेश गाडगे व शेतकरी उपस्थित आहेत. आज आपण श्रीमती सुरेखा काटे यांच्या शेतावर उपस्थित आहोत. तर ऊस पाचट व्यवस्थापन का करायचे? तर जमिनीतील सेंद्रिय कर्ब वाढविणे, जमिनीची सुपीकता ठेवणे, पाण्याची बचत होते, तसेच सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळे गांडूळ संख्या नियंत्रणात राहते, तण नियंत्रण होते. साधारणतः एक टन पाचट कुजविण्यासाठी आपल्याला दहा किलो युरिया, दहा किलो सिंगल सुपर फॉस्फेट, एक लिटर द्रवरूप जीवाणू कल्चर लागते. हे साधारण अडीचशे ते तीनशे रुपये खर्च येतो व तीन ते चार महिन्यात चांगल्या प्रकारे कुजले जाते. आम्ही कृषी विभागामार्फत आवाहन करीत आहोत की शेतकऱ्यांनी पाचट न जाळता कुट्टी करून कुजवून जमिनीची सुपीकता वाढवावी असे मार्गदर्शन करत आहोत.